खालीलपैकी बघा कोणती योजना समाज कल्याण योजनांमध्ये समाविष्ट नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना, मनरेगा, स्टार्टअप इंडिया आणि प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना. तर विद्यार्थी मित्रो, स्टार्टअप इंडिया ही जी आहे ही या ठिकाणी योजना ही समाज कल्याण योजनांमध्ये समाविष्ट होत नाही. त्यामुळे स्टार्टअप इंडिया हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. बघा, या संदर्भात आपण माहिती बघूया सविस्तर. जर बघतो म्हटलं तर याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की ही जी आहे ही उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे आणि थेट समाज कल्याणशी या योजनेचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर काय होतं तर स्टार्टअप इंडिया. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, दिव्यांग व्यक्तींसाठी आर्थिक सहाय्य देणारी कोणती योजना आहे? बघा, दिव्यांग व्यक्तींसाठी आर्थिक सहाय्य देणारी योजना कोणती आहे? सुगम्य भारत अभियान, राष्ट्रीय अपंग वित्त विकास निगम NHFDC, प्रधानमंत्री मुद्रा योजना आणि आत्मनिर्भर भारत. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी राष्ट्रीय अपंग वित्त विकास निगम NHFDC हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, या ठिकाणी तर NHFDC ही दिव्यांग व्यक्तींना आर्थिक लाभ, आर्थिक कर्ज आणि उपजीविकेसाठी मदत पुरवते. ओके, चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न पहा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी संविधान सभेची स्थापना कधी करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी आहे. पर्याय बघा, 9 जानेवारी 1950, 9 डिसेंबर 1946, 9 डिसेंबर 1947 आणि 9 डिसेंबर 1946. ओके, बघा या ठिकाणी दोन ऑप्शन्स आहेत, 6 डिसेंबर 1946. तर विद्यार्थी मित्र, संविधान सभेची स्थापना जर म्हटलं आपल्याला लक्षात द्या, 9 डिसेंबर 1946ला झाली होती. कधी झाली होती? 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची स्थापना ही करण्यात आलेली होती. ओके, बघा आता या ठिकाणी विद्यार्थी मित्र महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जी आहे ती समजून घेऊया. बघा, संविधान सभा जी आहे तर संविधान सभेची स्थापना ही 9 डिसेंबर 1946ला झाली होती. आता 26 जानेवारी 1949 रोजी संविधान हे स्वीकारण्यात आलं होतं आणि 26 जानेवारी 1950ला हे लागू करण्यात आलं. बघा, या ठिकाणी 3 पॉईंट महत्त्वपूर्ण आहेत. यामध्ये आपल्याला संविधान सभेची स्थापना विचारलेली आहे. होऊ शकते पुढच्या पेपरमध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी कधी स्वीकारण्यात आलं ते देखील विचारू शकतात किंवा कधी लागू करण्यात आलं. तर यामुळे आपल्याला सर्व माहिती जी आहे ती सर्वकषरित्या बघणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रो, प्रश्न आवडत असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि रिक्वेस्ट आहे की ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघूया. तत्पूर्वी बघा विद्यार्थी मित्र, एक महत्त्वपूर्ण आहे याच्यामध्ये. आता संविधान सभेवर आपण बघलो तर महत्त्वाचे काही सदस्य देखील होते याच्यामध्ये. तर कोणकोणते सदस्य यामध्ये बघा, एक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. ओके, त्यानंतर पंडित जवाहरलालजी नेहरू जे आहेत हे उद्देशपत्रिका समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल, तर आता हे राज्य पुनर्रचना समितीचे प्रमुख होते. मौलाना अबुल कलाम आझाद हे शिक्षण तज्ज्ञ होते. BN राव हे घटनात्मक सल्लागार होते. संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार कोण होते? BN राव. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. बघा, यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्वाच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? बघा, आपल्या राज्यघटनेमध्ये जे नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे, तर ही जी तरतूद आहे ही मूलभूत कर्तव्यांची ही कुठून घेण्यात आलेली आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा, या ठिकाणी फ्रान्स, जर्मनी, USSR आणि अमेरिका. तर कुठून घेण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रो? तर ही घेण्यात आली होती USSR. Okay, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो USSR म्हणजेच काय? रशिया. तर आता बघा, मूलभूत कर्तव्याची संकल्पना रशियाच्या संविधानावरून प्रेरित आहे. स्वर्णसिंग समितीच्या शिफारसीहून 42व्या घटना दुरुस्तीनुसार कायदा जो 1976चा यानुसार हे संविधानाच्या भाग 4मध्ये, भाग 4A मध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. ओके, बघा या ठिकाणी या पद्धतीचे हे होतं विद्यार्थी मित्र. आता बघा या ठिकाणी आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, जी ब्रिटिश राज्यघटना आहे, ओके, ब्रिटिश राज्यघटना या ठिकाणी तुम्हाला सांगतो. ब्रिटिश राज्यघटनेतून आपण काय संसदीय प्रणाली आणि कायद्याचे राज्य हे दोन तत्त्व स्वीकारले. त्यानंतर अमेरिकन राज्यघटना जी आहे, अमेरिकन राज्यघटनेमधून जे आहे या ठिकाणी मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स, सर्वोच्च न्यायालयाचे पुनर्विलोकन अधिकार, ज्युडिशियल रिव्ह्यूज आणि राष्ट्रपदाची जी निवडणूक पद्धत आहे ही आपण घेतली. त्यानंतर आयर्लंडची जी राज्यघटना आहे, तर आयर्लंडच्या घटनेतून विद्यार्थी मित्र या ठिकाणी राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्त्वे आणि राष्ट्रपतीचे नामांकन पद्धत आपण घेतली आहे. कॅनडामधून संघराज्य शासन पद्धती, एकात्मिक न्यायपालिका हे तत्त्व घेण्यात आले. तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी जे आहे एक महत्त्वपूर्ण आहे ते म्हणजे जर्मनीची, ओके, जर्मनीची वेईमर प्रजासत्ताक जी घटना आहे याच्यातून आणीबाणीची तरतूद, इमर्जन्सी प्रोव्हिजन्स हे आपण जर्मनीच्या घटनेतून घेण्यात आलेले आहेत. ओके, बघा या पद्धतीने विद्यार्थी मित्र आपण महत्त्वपूर्ण माहिती अभ्यासलेली आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा पुढील प्रश्न आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवरती.